माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मतदारसंघामध्ये शहर मध्य विधानसभा अतिशय अवघड असा मतदारसंघ होता. गेले अनेक वर्ष आपण तो आपल्याकडून गमावलेला होता, आपल्याकडे नव्हता, शिवसेनेच्या ताब्यात होता. परंतु आपण यावेळेला माननीय देवेंद्रजींना विनंती केली की हा मतदारसंघ आम्हाला द्या, आम्ही नक्की जिंकून आणू. त्यांनी आमच्यावरती विश्वास दाखवला, पदाधिकाऱ्यांवरती विश्वास दाखवला आणि या उमेदवारांना आपण निवडून आणलं. देवेंद्र कोठेंना आपण इथून आमदार म्हणून पाठवलं आणि आज हा मतदारसंघ मताधिक्याने निवडून आणून इथले जे कार्यकर्ते होते, भारतीय जनता पार्टीचे कट्टर कार्यकर्ते मतदारसंघात, मध्य मतदारसंघात आहेत, म्हणूनच हा विजय आपल्याला केवळ आणि केवळ शक्य झाला. कारण मी जवळून पाहिलं, मला मध्याची जबाबदारी दिलेली होती, तिन्ही मतदारसंघामध्ये भाषणं करणं, मेळावे घेणं हे काम मी केलं, परंतु प्रामुख्याने मध्याची जबाबदारी पार पडली आणि असा सगळ्या कार्यकर्त्यांचा संच पुन्हा एकदा मध्यमध्ये चांगल्या पद्धतीने उभारला. शहर उत्तर आणि शहर दक्षिणमध्ये तर आपला चांगला ठसा आहेच आहे. गेले 3 टर्म आणि गेले 5 टर्म या दोन्हीही मतदारसंघामध्ये आपला प्रभाव आहे आणि यामुळं या सर्वच कार्यकर्त्यांनी, उपाध्यक्ष असतील, सेक्रेटरी असतील, महिला आघाडी असेल, या सर्वांनी सहकार्य केलं म्हणून हे यश आपण मिळवू शकलो. अशाच प्रकारचं सहकार्य येत्या पुढील माझ्या कार्यकाळामध्ये पण सर्व माझे कार्यकर्ते बंधू आणि भगिनी मला करतील असा मला विश्वास वाटतो. या सगळ्यांच्याच बळावरती मी महानगरपालिकेमध्ये आपण सगळेजण मिळून महानगरपालिकेची जी आपली सत्ता आहे ती पुन्हा एकदा आहे त्यापेक्षा जास्त सीट निवडून आणून पुन्हा एकदा आपण आपली सत्ता मिळवून दाखवूया आणि महानगरपालिकेवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आपण पुन्हा एकदा रोवूया याचा मला विश्वास वाटतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.